श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पितृपक्षामध्ये काय करावे, त्याचबरोबर कुठल्या गोष्टी करू नये हे आपण जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला लाईक करा आणि शेअर करा. पितृपक्ष यंदा अठरा सप्टेंबरपासून पितृपक्षाला सुरुवात होणार आहे, तर दोन ऑक्टोबरपर्यंत हा पितृपक्ष असणार आहे. पितृपक्षाचा कालावधी हा पंधरा दिवसांचा असतो. या बघा, तर भाद्रपद कृष्ण पक्ष म्हणजेच पितृपक्ष हा पितर अथवा पूर्वजांच्या आशीर्वाद प्राप्त करण्याचा सर्वोत्तम उत्तम असा काळ मानला जातो. तर या काळात कुठल्या गोष्टी कराव्यात, त्याचबरोबर कुठल्या करू नये हे आपण जाणून घेणार आहोत. विशेष म्हणजे या काळात काय करावे याबाबत अनेक लोकांना अजून बघा शंका आहेत. अनेक जण तर भीतीने श्राद्धच करत नाहीत. त्यांचे कारण असते की आपल्या हातून काही जर चूक होऊ नये, तर चूक झाली तर या भीतीने ते श्राद्ध करत नाही. त्यामुळे पितृपक्षात कोणत्या त्या बघा गोष्टी आहेत त्या कराव्यात, त्याचबरोबर कुठल्या गोष्टी आहेत त्या आवर्जून टाळाव्यात हे आपण जा जाणून घेणार आहोत. पितृपक्षात श्राद्ध करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे, कारण पितृपक्षात श्राद्ध करणं म्हणजेच पितरांना आपण काही ना काही नैवेद्य हा हा देत असतो. यामुळे पितर हे तृप्त होतात आणि आपल्याला आशीर्वाद देत असतात. बघा, ज्याप्रमाणे आपल्याला पितर म्हणजेच आपले पूर्वज जे आहे त्यांची प्रॉपर्टी आपण ज्याप्रमाणे मालकी हक्क गाजवत असतो, त्याचप्रमाणे या पितृपक्षात आपल्या पितरांना आपल्या हातून श्राद्ध होणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर या पितृपक्षात कुठल्या गोष्टी कुठल्या गोष्टी केल्या पाहिजे, त्याचबरोबर कुठल्या केल्या नाही पाहिजे हे आपण जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम पितृपक्षात कुठल्या गोष्टी टाळाव्यात, तर बघा, संपूर्ण पितृपक्ष ह्या पितृपक्षात मांसाहार हा वर्ज्य करावा. काही लोक बघा गणपती विसर्जन झालं की मांसाहाराला सुरुवात करतात, परंतु हे फार चुकीचं आहे. पितृपक्षात मांसाहार हा वर्ज्य करावा, पितरांना ते अजिबात मान्य नाही. त्याचबरोबर बरं का, कोणाकडून उधार पैसे घेऊन एखादं जर तुम्ही काम करणार असेल तर ते अजिबात तुम्ही करू नका. पितृपक्ष झाल्यानंतर तुम्ही करा, परंतु पितृपक्षात तुम्ही कोणाकडून तरी पैसे उसने घेतलेले आहे आणि त्याने एखादं कार्य जर सुरू करणार असाल तर अजिबात करू नका. त्याचबरोबर नवे घर, जमीन, वाहन एखादा ख खरेदी करणार असाल तर करू नये.
त्याबाबतची बघा तुम्ही बोलणी करू शकता, म्हणजे तुम्ही सौदा पक्का करू शकता, त्याची पूर्वतयारी जी आहे ती करू शकता, या सर्व गोष्टी करू शकता, परंतु तुम्ही खरेदी करून घरी आणू नका. त्याचबरोबर बघा घर जर जुने असेल तर त्याची डागडुजी करण्याचं काम या काळात करू नका. तसेच या काळात बघा कपडे देखील खरेदी करू नये, फारच आवश्यक नसेल ना तर या काळात म्हणजे स्वतःसाठी तुम्ही कपडे खरेदी करू नका, परंतु तुम्ही दा बघा या याच्यात तुम्ही दान करण्यासाठी जर कपडे नवीन कपडे खरेदी करून तुम्ही त्यात जर दान करणार असेल ना तर आवर्जून करा, परंतु स्वतःसाठी मात्र आव गरज नसेल तर या पितृपक्षात नवीन कपडे हे खरेदी करू नका. तसेच आपले कुळ आहेत, खानदानाची जी मर्यादा आहे ते ओलांडून कोणतंही काम करू नये. त्याचबरोबर कोणत्याही स्थितीत खोटं बोलणं, कोणाची फसवणूक करू नये. बघा खरं तर वर्षभरासाठीच हा नियम पाळायला हवा, कोणाशीही खोटं बोलू नये, कोणाची फसवणूक करू नये. तसेच तुम्ही स्वतः श्राद्ध करणारे नसाल, म्हणजेच तुमचे मोठे भाऊ श्राद्ध करणारे असतील तरी देखील हे नियम तुम्हाला पाळायचे आहेत, हे मात्र आवर्जून लक्षात घ्या. त्याचबरोबर पितृपक्षात कुठल्या गोष्टी ह्या आवर्जून कराव्यात तर बघा श्राद्ध करणाऱ्याने संपूर्ण पितृपक्षात पितरांना उद्देशून तर्पण अवश्य करावं. यात विशेष करून बघा काळे तिळाचा वापर करावा, फुलांचा, म्हणजे तुमच्याकडे जी कुठली पद्धत आहे ना त्या पद्धतीनं तर्पण करायचं आहे. परंतु पितृपक्षात काळ्या तिळाला अधिक महत्त्व दिलं जातं. त्याचबरोबर पितृश्राद्ध करण्या करण्याच्या दिवशी तुम्ही एखाद्या ब्राह्मणाला बोलावून तर्पण, पिंडदान करू शकता. त्याचबरोबर त्याला जेवण देखील देऊ शकता आणि हे सर्व केल्यानंतर त्याला यथाशक्ती जे काही तुम्हाला दक्षिणा द्यायची आहे ती देखील तुम्ही दान स्वरूपात दक्षिणा देऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही नियमित जी काही पूजा करत असाल, जी काही सेवा तुमची चालू आहे ती अवश्य करायची आहे, त्यात खंड पाडायचा नाही. त्याचबरोबर वर्षभर तुम्ही नियमित ज्या मंदिरात जाऊन देवदर्शन घेत असाल तर त्याचं देखील तुम्ही पालन करायचं आहे. तसंच बघा तुम्ही सात्विक भोजन जे आहे, सात्विक आहार पितृपक्षात घ्यायचा आहे. संपूर्ण पितृपक्षात आपल्या पूर्वजांचा त्याचबरोबर मोठ्यांचा सन्मान करायचा आहे. तसेच दररोज आपल्या स बघा आपल्याला जसं यथाशक्ती जसं शक्य होईल तुमची जी काही जशी इच्छा असेल ना त्या पद्धतीने दुसऱ्याची मदत करायची आहे, दानधर्म करायचा आहे. अगदी तुम्हाला जे शक्य असेल ना ते तुम्ही दान करायचं आहे. त्याचबरोबर पितृपक्षात मुंग्यांसाठी साखर किंवा इतर कोणताही गोड पदार्थ योग्य ठिकाणी ठेवायचा आहे, जेणेकरून जिथे मुंग्या येतात ना तिथे तुम्हाला साखर ही ठेवायची आहे. त्याचबरोबर घराच्या छतावर किंवा स्वच्छ भांड्यात तुम्ही पाणी पक्ष्यांसाठी पाणी ठेवू शकता.
अन्न, गोड वस्तू अवश्य ठेवावी. त्याचबरोबर घरी बघा गाय आली किंवा कुत्रा आला तर त्याला तुम्ही चपाती म्हणा, भाकरी काहीतरी द्यायचं आहे. परंतु आपल्या दाराशी आलेला कुत्रा असो किंवा एखादा मुक प्राणी जरी आला तरी त्या त्याला काही ना काही खायला तुम्ही आवर्जून द्यायचं आहे. मग त्याचबरोबर दानधर्म या काळात आवर्जून करायचा आहे. बघा, दानधर्म यथाशक्ती जे तुम्हाला शक्य असेल ना त्या गोष्टीचं तुम्ही दान करू शकता. पैसे दान करू शकता, फळे तुम्ही दान करू शकता, अन्न दान करायचं आहे. यामुळं पुत जे पितर आहेत ते आपले तृप्त होत असतात आणि पितरांच्या नावाने केलेलं दानाने ते तृप्त होऊन आपल्याला आशीर्वाद देत असतात आणि आपली जी कामं आहेत, जे काही का अडलेली कामं आहेत ते यशस्वी होत असतात. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.